प्रकाश आंबेडकर पहिल्यापासून आरक्षणासोबत आहेत, त्यांच्याबद्दल मला आदर आहे, पण सध्या फक्त मराठा आरक्षण हा माझा अजेंडा आहे, राजकारण हा माझा अजेंडा नाही आहे. यावर मी नंतर सविस्तर बोलेन.
मग आता काय म्हणलो मग?
तुम्ही थेट नाकारत नाहीत.
आता तेच म्हणलो की अजेंडाच नाही आहे माझा तो. सध्या ज्वलंत मुद्दा माझ्याजवळ काय आहे की मराठा आरक्षण आणि ते लेकरं, त्यांना मोठं करायचंय, त्यांना आरक्षण त्यांच्या हक्काचं द्यायचं, हा माझ्यासमोरचा अजेंडा आहे आणि माझ्या समाजासमोर समजा. कारण असले गृहमंत्र्यांनी कितीही संकट उभा केली तरी माझ्या मराठ्यांनी हे सहज पार केलेले, सहज. तुम्ही कितीही केसेस केल्या, मराठा केसेसला घाबरणार नाही आणि हटणार पण नाही. मी बोललोच ना आता की प्रकाश आंबेडकर साहेब हे समाजाच्या आमच्या पहिल्यापासून पाठीशी आंदोलनाच्या या राहिले आणि ते स्पष्ट आहे कधी पण, म्हणून मराठा समाज सुद्धा त्यांची क्रेज आहे. ते त्यांचा स्पष्टपणामुळे आवडते, ते खरे आहेत आणि खरा माणूस हा समाजाला पटत असतो, त्याच्यात कधीच धर्म बघितला जात नाही, त्यात माणुसकी बघितली जाते. तो माणूस खरोखरच ग्रेट आहे. परंतु माझा अजेंडा सध्या फोकस पूर्ण मराठा आरक्षणावर माझा सध्याचा, कारण मला माझ्या लोकांची अगोदर ते आरक्षण मिळवून देणं खूप माझ्यासाठी गरजेचं आहे आणि ते मात्र मी मिळवणार आहे. सध्या आम्ही मराठ्यांनी मोठमोठाले षडयंत्र तोडलेले आहेत, आम्हाला हे षडयंत्र तोडायचे. हे खोटे नाटक जे जाळं पसरले याला कोणतं चक्र म्हणते ते? चक्रव्यूह. हा, ते भेदायचा आणि भेदून बाहेर येणार, हरणार नाही.
नाही. या पत्रानंतर.